नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. खरं यूट्यूब चालू झाल्यापासनं म्हणजे जवळजवळ आपला चॅनल सुरू होऊन दोन वर्ष झालेले आणि दोन वर्षामध्ये ना यूट्यूबनी खरंच म्हणजे खूप असं काहीतरी दिलेलं आहे. काही दिलं तर म्हणजे खरं म्हणलं तर यूट्यूबने खऱ्या अर्थाने जगायला शिकवलं आहे असं मला तरी वाटतं. दोन वर्षामध्ये माझा यूट्यूब चॅनल जो आहे तो मोनिटाईज पण झाला आणि त्यानंतरनं माझं हे दुसरं पेमेंटसुद्धा यूट्यूबवरनं मला आलेलं आहे. तर घरात बसून शिक्षण होऊन पण मी घरातच बसले होते. लग्न होऊन मी जेव्हा आले तेव्हा काम करायचं नाही, मग घरातलं कोण करणार, त्याच्यामध्ये ना घरामध्येच माझा सगळ्यात जास्त वेळ गेला. त्यातनं सासू पण इतकीशी चांगली भेटली नाही मला. हे खरं तर मी म्हणेन की कदाचित ते माझं दुर्दैवी असेल. आणि नंतरनं कोरोना आला आणि आयुष्यात अशा खूप साऱ्या गोष्टी घडून गेल्या की ज्यामुळे खूप टेन्शन आलं, डिप्रेशन आलं आणि अशा ह्याच्यामध्ये काय करायचं काही सुचतच नव्हतं. मग असाच विचार केला आणि मी यूट्यूब चालू केला. यूट्यूबवरती सुरुवातीला माझ्याकडे ना स्टँड होतं, नाही मोबाईल लावायला काही असं हे होतं, स्टँड वगैरे काहीच नव्हतं. हातात मोबाईल धरून मी कसं तरी रेसिपी दाखवायची, तुमच्याबरोबर शेअर करायची. नंतर ना स्टँड वगैरे घेऊन मी असा व्यवस्थित रेसिपी तुम्हाला तुमच्याबरोबर पर्यंत पोचवल्या. जेवणाची आवड होती आणि बऱ्यापैकी आईला मदत म्हणून माझा जेवणात एक हातखंडा होता आणि रेसिपी पण मला चांगल्या जमत होत्या. म्हणजे जेवणात किती लोकांसाठी किती प्रमाणात बनवायचं हे जर आपल्याला माहिती असेल, अंदाज घेण्याचं जर अचूक आपल्याला जर स्किल आपल्याकडे असेल तर आपण जेवण उत्तम प्रकारे बनवू शकतो. यूट्यूबचं माझं दोन वर्षामध्ये मोनिटाईज झाला, त्यानंतरनं मला पेमेंट आलं, पहिलं आलं, दुसरं आलं आणि तुम्ही सगळ्यांनी एवढी मला साथ दिली आहे की वेळात वेळ काढून मी ज्या रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत होते त्या तुम्ही लोकांनी पाहिल्या, काही लोकांनी विश्वास ठेवून सबस्क्राईब पण केलं आणि इथपर्यंतचा माझा हा प्रवास आहे. पण खरं म्हटलं तर मला आत्ता तुम्हा सगळ्यांची मला साथ पाहिजे माझा यूट्यूब चॅनल व्यवस्थित चालण्यासाठी, कारण आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी येत असतात ज्या चढ उतार होत असतात आणि तेव्हा असं आपल्याला वाटतं की आपण एकटं पडलं आहे आणि इन्कम येण्याचं जर काही मार्ग नसेल तर मग आणखी टेन्शन येत असतं. तर मी तुम्हा सगळ्यांना एक हात जोडून विनंती नक्की करेल की तुमची साथ मला लाभो, माझ्या प्रयत्नांना यश येवो आणि माझा यूट्यूब चॅनल जो आहे तो चांगला असा ग्रोथ करो, म्हणजे सक्सेस अजून सक्सेस वरच्या टप्प्यावरती जावो. आता आठवड्यातून कधीतरी मी हा व्हिडिओ का बनवला आहे, तर तुम्हाला असं थोडंसं बेसिकली सांगायचं होतं की आपण रेसिपी पण मी तुमच्याबरोबर शेअर करत जाणार आहे, पण आठवड्यातून किंवा दोन आठवड्यामधनं मी तुमच्याबरोबर असं एखादा व्हिडिओ येऊन एक मन मोकळंसुद्धा करणार आहे. आणि यूट्यूबने मला आजपर्यंत काय दिलं आणि यूट्यूबमुळे मा मला काय फायदा झालेला आहे हे सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जेणेकरून माझ्यासारख्या मुली असेल, बायका असेल, त्यांना त्याचा उपयोग होऊ शकतो. आणि आपल्याला लोक कसे फसवतात हे सुद्धा मी तुमच्याबरोबर या माध्यमातूनच शेअर करणार आहे. तर तुम्ही दिलेल्या साथीबद्दल आपला मोने चॅनल चांगला मोनिटाईज झालेला आहे आणि दोन वर्षामध्ये आपल्याला दोन पेमेंटसुद्धा आलेले आहे. आणि अशीच पुढं तुमची मला साथ लाभो आणि.